रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ज्यावेळेस आम्हाला पुन्हा एकदा वेगवेगळे विभाग सांभाळत असताना आता एआयचा वापर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुमच्याही क्षेत्रामध्ये मी एआयचा वापर आता कोणतंही जगात असं क्षेत्र राहिलेलं नाही की त्याच्यामध्ये एआयचा वापर होत नाही आणि आता मध्ये पण मोठ्या प्रमाणावर ते सुरू झालेलं आहे त्याकरता आपण देशातल्या वेगवेगळ्या संस्था कंपन्या त्यांना सगळ्यांना बोलवलेलं होतं त्यात प्रत्येकाने आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न केला आपण ज्युरी नेमलेले होते आणि मग त्याच्यात दीडशे वेगवेगळ्याच सिलेक्शन इथं झालेलं आहे त्याच्यात साठ टक्के महाराष्ट्रातले आणि चाळीस टक्के भारतातले विशेषतः कर्नाटक तामिळनाडू एका जम्मू काश्मीरचे पण आहेत अशा पद्धतीनं वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या वेग संस्था कंपन्या आणि त्यांनी केलेल्या रिसर्चच्या संदर्भात इथं आज उद्या परवा तीन दिवस चालणार आहे परवा दिवशी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि कृषी मंत्री शिवराज सिंग चव्हाण साहेब स्वतः येणार आहे सध्याच टाइमिंग टायमिंग साडेबाराचं दिलेलं आहे त्याच्या समारोपाचा एक कार्यक्रम तिथे साडेबाराला होईल आणि बक्षीस पण आम्ही सोळा ठेवलेली आहेत परंतु आमच्या एक गोष्ट लक्षात आली जरी सोळा बक्षीस ठेवली असली तरी ज्यांना मिळणार नाही त्यांना तेवढ्याच ना ते ते ताकदीचे आहेत पण त्यांचा आम्ही अंतर्भाव ऍग्रिकल्चरच उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होण्याच्या करता खूप वेगवेगळ्या प्रकारचं तुम्ही पण जर चक्कर मारली तर आता कापूस गोळा करणार यंत्र किंवा मातीचं ताबडतोब तुम्हाला परीक्षण काय त्याच्यामध्ये प्रमाण आहे कुठली खतं त्याच्यामध्ये टाकली पाहिजे अशा खूप काही गोष्टी तिथं ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला के आहे आज पहिला दिवस आहे सुरुवात आहे आणि कृषी खात्याने खूप चांगलं काम केलंय आमचे कलेक्टर श्री धुडी यांनी चांगलं काम केलंय सगळ्यांचं सहकार्य लाभलं मध्ये कृषी मंत्र्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटच्या काही लोक संपावर गेलेले होते ते पण आता तोडगा निघालेला आहे ते पण आज आता कामावर हजर झालेले सगळ्या गोष्टीचा आणि काळानुरूप आपल्याला नवीन नवीन तंत्रज्ञानाचा विचार करून पुढे जावं लागतं परंतु ते काय तंत्रज्ञान नाही ते शेवटी लोकांना सांगावं लागतं आता आम्ही जास्त करून ऊसाचं पीक कापूस सोयाबीन त्याच्या संदर्भातला फळबागा कांदा अशी जी काही मेजर पिकं आपल्या ह्याच्यातली आहेत महाराष्ट्रातली त्याला एग्रीकल्चर डिपार्टमेंट या एआयचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये प्रोत्साहन देणारे आपण त्याकरता दोन वर्षाच्या करता पाचशे कोटी रुपयाची तरतूद केली परंतु त्याला जर चांगला प्रतिसाद मिळाला तर आम्ही एक वर्षातच की पाचशे कोटी देऊ आणि पुढच्या वेळेस आणखीन पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस ही योजना आणली त्यावेळेस आमच्याकडे फार काळ कमी होता तो मला सगळ्यांना आठवत असेल की दोन तीन महिन्यातच लगेच निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या करता जेवढी एक वेळ पाहिजे होता आणि तेवढा मिळाला नाही तरी आपण आव्हान केलेलं होतं आपल्याला असं वाटलं होतं की जे त्याच्यात बसत नाही ते अर्ज करणार नाही किंवा मागणी करणार नाही परंतु काही केलेलं आता दिलेले पैसे तर आम्ही काढून घ्यायचा प्रश्न येत नाही पण आता त्याच व्यवस्थितपणे माहिती घेऊन खरोखरी ज्या महिला लाभार्थींना तो लाभ मिळाला पाहिजे साधारण सा आमचं त्यावेळेस ठरलेलं होत वीस हजार रुपये महिना उत्पन्न जे इन्कम आहे त्याच्या आत्महत्यांना द्यायचं असं म्हणजे अडीच लाख रुपये वर्षाला असं ते ठरलेलं होतं तर काही झालं काही मधी कमी केले आता जसं जसं आपण शोधतोय तसं तसं तुम्ही म्हणताय तशा केसेस पुढे येत आहेत त्या आल्यानंतर आपण त्याच्यातनं कमी करणार अरे बाबा कशाला आता कारवाई करायला मिळतो की त्यांना चुकलं त्याच्यामध्ये अभ्यास नको होता करायला अरे बाबा ते आता परवा बेंगलोर ला गेले तिथं बघितलं जसं टाटाच्या बरोबर टायर करून आपण इनोव्हेशन इन्फुमेशन सेंटर पस्तीस कोटी आपले एकशे पासष्ट कोटी टाटाचे तशाच प्रकारची ही स्कीम आहे म्हणून मी म्हणणार की त्याच्यात पंधरा कोटी आपण टाकले तर सहा विभागात नव्वद कोटी रुपये द्यायचे आणि पहिल्यांदा सहा विभागातल्या आपल्या मुलांना त्याचा उपयोग करून द्यायचा आणि त्याचा कसा प्रतिसाद मिळतो ते बघून मग पुढे वाढवायचं आता पावसामुळे कांद्याचं नुकसान झालंय त्यामध्ये त्यांनी पचनामे आपण केलेले आहेत आम्ही कॅबिनेट मध्ये निर्णय घेतला की पंचनामे करून आपल्याला त्यांना मदत करायची सगळ्या गोष्टी गावात झाल्यानंतर येत मग जिल्ह्याला येतं मग नंतर राज्याकडे येतं जसे जसे प्रस्ताव येतील तसे तसे त्याबद्दलची पुढची कारवाई केली काना तयारी कोणी केला जात नाही त्याच्या संदर्भामध्ये आता अचानक पाऊस आला अचानक पाऊस आल्यामुळे या समस्या निर्माण झाल्या त्याच्यात बराचसा कांदा उत्पादकांचा पंचनामे करावे लागतात पंचनामे करून पुढच्या गोष्टी आम्ही करणार आहोत म्हणजे पंचनामे केल्या केल्या आम्हाला तर पैशाची तरतूद आम्ही करून ठेवलेली आहे ती कुठली अडचण येऊन देणार नाही आपण अशा प्रकारचे नैसर्गिक संकटही येतात ते ग्रहित धरून बजेटमध्ये त्याची तरतूद करतो आणि सेंट्रल गव्हर्नमेंट पण त्याच्यामध्ये आपल्याला एसडीआरएफ एनडीआरएफ मध्ये मदत करत असतो मधल्या काळामध्ये ते मला दोन तीन महिन्यापूर्वी भेटायला आलेले होते त्यांची तिथं अजिबात त्या बाबतीमध्ये काम होत नव्हती त्याच्यामध्ये मी तिथल्या काही वरिष्ठांची मुख्यमंत्र्यांची वगैरे बोललेलो होतो त्याच्यात तुरुंप अस्वस्थता तुरुं� होती ही गोष्ट खरी आहे मी पण आज सकाळी दोन दिवस आजारी होतो आज सकाळी पहिला आलो मी त्याच्याबद्दलची अधिकची माहिती घेतो कारण वेगवेगळ्या राज्यातली जबाबदारी वेगवेगळ्या मान्यवरांच्यावर आपण टाकलेली आहे त्यांच्याकडनं माहिती घेतो पण त्यांनी मला स्वतः देवगिरी येऊन सांगितलं होतं आमचं काहीच काम होत नाही हे होत नाही अशा पद्धतीने त्यांनी त्यावेळेस तक्रारी केलेल्या होत्या मी त्यांना म्हणालो होतो की आपण त्यांना सपोर्ट केलेला आहे मी पार केला तर आपण त्यांना सांगू आणि आम्ही त्याच्याबद्दल दोन दिवस आजारी होतो आज सकाळची हा कार्यक्रम पहिला आहे आता मी त्याच्याबद्दलची अधिकची माहिती घेतो कारण वेगवेगळ्या राज्यातली जबाबदारी वेगवेगळ्या मान्यवरांच्या आपण टाकलेली आहे त्यांच्याकडनं माहिती घेतो पण त्यांनी मला स्वतः देवगिरीला येऊन सांगितलं होतं दादा आमचं काहीच काम होत पक्षाची कॉन्फरन्स होती तेव्हाही मला लोक पण त्याच्याबद्दलची अधिकची माहिती घेऊन बघली पण ते अस्वस्थ होते ही गोष्ट अरे बाबा ज्यावेळेस साथीच्या साथी जातात त्यावेळेस पक्षांतर बोलते कशी होईल त्याच्यामध्ये कुटुंब वगैरे नियम आहे त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करू कारण शेवटी सगळ्यांनी मिळून आश्र्यांच्या वक्तव्यावर टीका होते मोहित पवार की त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे फक्त कोर्ट बदलतात कोर्ट वर नजरमध्ये माणिका सांगितलं की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असं वक्तव्य होता कामा नये त्याच्यामध्ये आता शेवटी तो आपला बळीराजा आहे तो लाखाचा पोशिंदा आहे त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी आता आम्हालाही माहिती आम्ही पण शेतकरी आहोत परंतु काही गोष्टी बोलून कशाला दाखवायच्या मनात ठेवायचं त्यांना अजून सवय नाही मनात ठेवायची त्याच्यामुळे असलं होतं मग फार महाग आता मला जास्त महाग शहराध्यक्ष मी चार चार विधानसभा पूर्व करता एक अध्यक्ष पश्चिम करता एक शहर अध्यक्ष दोन कार्याध्यक्ष दोन्हीकडं असे तिघांचे आता नाव तेच तीन तीन ते आता आमचे चेतन तुपेंद्र सांगितलं सांगितलंय जाहीर करायला प्रांता अध्यक्षांकडनं पत्र ही नेमणूक त्यांची आणलेली आहे आता त्या सहा लोकांच्यावर जबाबदारी देऊन दहा जून आमचा वर्धापन दिन आहे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि सव्वीसावा वर्धापन दिन आहे तर नव्याण्णव चा विचार केला तर पंचवीस वर्ष पूर्ण तर खाली तर अशा पद्धतीचा तो कार्यक्रम आम्ही बालेवाडी मध्ये घेतोय तर आज माझ्या अजून एक मिटिंग आहे दोन वाजता तिकडे मला जायचंय ती मिटिंग करून मग मी पाराव केला जाईल मी उद्याच्या पुन्हा येऊन मलाही त्या सगळ्यांची बाकीच्या सहकार्यांनी घेतलेली होती आता या पदाधिकारी सभा स्थानिक स्वराज्य संस्था वगैरे या सगळ्या गोष्टी त्यांच्या खालच्या आता खालची ती सगळ्या गोष्टी राज्यामध्ये महिलांवर अंत्यकाराच्या संख्या घटना वाढत आहेत आता संभाजीनगरची घटना समोर आली तिथं अशा पद्धतीने एका मुलीवर अत्याचार होत होते तिला चटके दिले जात होते अशा पद्धतीने आता तक्रार समोर आली आत्ताची घटना मला तमाम आमच्या लाडक्या बहिणींना महिला वर्गाला सांगायचं की ज्या गोष्टी आपण नियम कायदे बरेचशे महिलांच्या बाजूने केलेले पण त्या बाबतीतल्या तक्रारी टाकला ते त्यांना तिला सोडलं परंतु त्यांच्या घरच्यांचं असं मालजी माहिती आहे की ते थोडस परिस्थिती मानसिक नव्हती आणि त्याच्यामुळे त्यांनी केलं होतं पण आता मग मानसिक चांगले नसेल तर हॉस्पिटल असतं तिथे टाकायचं त्याच्याबद्दलच्या कुठल्या सगळ्या गोष्टी तपास यंत्रणेला करायला सांगितलेलं आहे जे काही पुढची योग्य ती काळजी आणि खबरदारी घेणं गरजेचं आहे दे आणि चुकीचं केलेलं आहे त्यांच्यावर पण पुढची कारवाई केली पुणे एक अपघात झालेला आहे शहराच्या मी सकाळी आल्या आल्या त्याच्याबद्दलची सगळी माहिती घेतली सिटीने मला दिली वेगवेगळ्या वयोगटातले होते काही स्पर्धा परीक्षेतली सहाय्यक मुलं होती काही पंचेचाळीस पन्नास पंचावन्न अशाही पद्धतीची होती त्याच्यात तिघ जवळ होते गाडी एका ड्रायव्हर म्हणजे चावी तशी आणि चालू होते एकाला रात्री अडीच वाजता पकडलेला आहे दुसऱ्या लोकांना ते पकडण्याचं काम चालू आहे हे पकडल्यानंतर पुढच्या गोष्टी त्या बाबतीतल्या होती प्रत्येकाला म्हणजे त्यांचं हे सुरक्षित असलं पाहिजे अशा स्पर्धा परीक्षेचे आज पेपर होती आज परीक्षा त्यात नाही परीक्षेच्या संदर्भामध्ये संबंधित त्यांना स्वायत्तता आहे स्वायत्तता असल्यामुळे त्या संस्थांच्या प्रमुखांशी पण बोलावं लागेल ते राज्य सरकारच्या अत्यारी जास्त तर आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलून त्यांना एक वेगळ्या प्रकारे आपण सवलत देऊया असं करता आलं असतं परंतु काल बहुतेकांना डिस्चार्ज दिलेले आहे आणि दोन एक एक ती, तीन लोकांना हे केलंय बाकीचे घरी उपचार घेऊन गेलेले आहेत म्हणूनच मी म्हणतोय की कशा प्रकारची मागणी आली स्वायत्तता आहे त्या त्यांच्याशी पण बोललं पाहिजे त्यांना विनंती करू आपण की बाबा यांना यांचा काही दोष नसताना त्यांनी एवढा अभ्यास केला आणि परिस्थिती निर्माण झाली असं काहीतरी मार्ग पुणे शहरात कपिल पुणे शहरात पुणे शहरामध्ये त्याची माहिती घेऊन मधल्या काळामध्ये तक्रार आली त्यावेळेस त्याचा फेर आढावा घेतला आणि त्याच्यातनं बरेच कमी पण केले आपल्याला अधिकार आहे तसा लायसन कॅन्सल करण्याचा पण अधिकार आहे तशा पद्धतीनं आपण जे काही लक्षात आणून दिलंय एकवीस ते दोन हजार तेवीस त्या काळामध्ये कुणाला लायसन्स दिली गेलेली आहे तर त्यांची पार्श्वभूमी काय आहे ते पाहून त्यांना खरोखर काही काहींच कसं सोन्याचा व्यवसाय असतो सोन्या चांदीचे दुकान असतात किंवा काही ना कॅशिक तर ते तपासलं जाईल आणि तपासून खरोखरीच यांचं कंटिन्यू पुढे चालू ठेवायची गरज असेल तर आम्ही चालू ठेवू तसेच चालू ठेवायची गरज तर काही आम्ही कोविड कोविडचे रुग्ण वाढायला लागले तरी डॉक्टर तज्ज्ञांनी सांगितले आहे की लोकांनी काय कारण नाही काळजी घेतली पाहिजे तू मास्क लावून प्रश्न विचारत चालू काळजी तू आहे पाहिजे तुझ्यामुळे दुसऱ्याला होईल त्याचं काय तुझ्यामध्ये प्रतिकार शक्ती आहे परंतु तुझ्या शेजारच्या मध्ये प्रतिकार शक्ती आहे त्याच्या संदर्भात रिमांड त्याला मिळालेला आहे त्या तपासात सगळ्या गोष्टी पुढे येतील तिथं त्याच्या घरामध्ये ज्या काही गोष्टी मिळाल्या मोबाईल लॅपटॉप वगैरे त्या सगळ्या जप्त केलेल्या आहेत ते आता ओपन करू दे त्यांना त्याला तपास करू दे बार आता ताई पडत आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली बाबासाहेब साहेब आता चर्चा झाला अशी ताई येऊन दिल्लीतून